सध्याचे युग हे स्पर्धेचे आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांनी चांगले शिक्षण घेऊन यशस्वी व्हावे, असा सल्ला भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांनी वह्या वाटपाच्या कार्यक्रमावेळी केले. श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षांपासून माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली अनेक शैक्षणिक उपक्रम राबवून गरजू विद्यार्थ्यांना मदत करण्यात येते. त्याअंतर्गत वहाळ, मोरावे, बामणडोंगरी आणि जावळे येथील रायगड जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये भारतीय जनता पार्टी उलवे नोड 2 आणि श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या वतीने विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला वहाळचे तंटामुक्ती अध्यक्ष उत्तम कोळी, वहाळ ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच अमर म्हात्रे, उलवे नोड 1चे अध्यक्ष निलेश खारकर, युवा मोर्चा अध्यक्ष धीरज ओवळेकर, माजी सरपंच गणेश पाटील, शैलेश भगत, दीपक गोंधळी, प्रवीण ठाकूर, सुहास गोंधळी, हरी घरत, नंदकुमार गोंधळी, विनायक कोळी, किरण म्हात्रे, अमित नाईक, मिन्नाथ भोईर, प्रणय कोळी, कल्पना पाटील, बाळाराम पाटील, साईनाथ साळुंखे, गणेश पाटील, विष्णू ठाकूर, गणेश बारकू पाटील, धावजी दापोलकर, भानुदास ठाकूर, रोशनी भावेश खरत, शैला गणेश पाटील, लीलावती अशोक पाटील, शैलेश भगत, सुहास गोंधळी, दीपक गोंधळी, प्रवीण ठाकूर, हरी घरत, समीर ठाकूर, भावेश घरत, संदेश साळुंखे, रविकांत म्हात्रे, अमित नाईक यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.
रामशेठ ठाकूर साहेबांच्याकडं पैसे आहे, पण त्यांचा एक उद्देश आहे की त्यांनी गरिबीमध्ये शिक्षण घेतलं आणि ती वेळ आपल्याकडे कोणावर येऊ नये या दृष्टिकोनातून त्यांनी या रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाची स्थापना केली. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याकडे आता आम्ही वह्या घेऊन आलेलो आहोत. आम्ही लहान असताना, आम्ही शाळेत जात असताना आम्ही रद्दी दुकानात घ्यायचो, त्याच्यामध्ये एक एक पान शोधायचो आणि मग ती वही तिची बनवून आम्ही बाइंडिंग करून ती वह्यांचा वापर करून आम्ही शिकलो. तर तुम्हाला वाटतं आता हे मोठे झाले दिसतात, पण घरी आम्ही लहान असताना अशा परिस्थितीमध्ये शिकलो. शर्ट मिळताना 8-8 दिवस लागायचा. आता 5 मिनिटानंतर तुम्हाला सर्व कपडे वगैरे फ्री मिळतात किंवा मागितले तर मिळतात. म्हणून अशा पद्धतीनं जो शिकेल तो टिकेल. आणि म्हणून आपण सर्व विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास करायला पाहिजे. तुमचं केंद्र गव्हाणच आहे ना, यांचं केंद्र गव्हाण ना, गव्हाण आहे. तर त्यामध्ये आता आमचा रिझल्ट 100% लागला आणि वहाळच्या विद्यार्थ्यांचा किती? 98, 97%. म्हणजे 1-2 मुलं नापास झाली का? तर ती मुलं नापास कोणच झाला पाहिजे, 100% रिझल्ट लागला पाहिजे. आणि त्या 100%मध्ये आपल्याला एक 3-4 विद्यार्थ्यांना तरी 90च्या पुढे मार्क मिळाले पाहिजे. अशा प्रकारचा अभ्यास आपण तुम्ही करायला पाहिजे. पुढल्या वर्षी जेव्हा आम्ही येऊ तेव्हा तुमचा पण तिघांचा तरी 1, 2 आणि 3 नंबरचा आम्ही 90, 85 आणि 80 असे 3 विद्यार्थ्यांचा सत्कार करण्याची संधी तुम्ही सर्व शिक्षकांनी आम्हाला द्या. अशा प्रकारचा अभ्यास त्यांच्याकडे करून घ्या.
खऱ्या अर्थाने आपल्याकडे भरपूर पैसेवाले आहे, आपल्याकडे सर्वांकडे पैसा आहे, पण पैसा हा समोरच्याला दान करण्याचं हे कोणाकडे नसतं, ते फक्त रामशेठ ठाकूर साहेबांकडे आहे. आणि रामशेठ ठाकूर साहेबांच्या माध्यमातून आज प्रशांत दादा असतील, आमचे सर्व नेते मंडळी अरुण शेठ भगत साहेब असतील. आज मला सांगायला आनंद वाटतोय की अरुण शेठ भगत साहेब सकाळी 10 वाजता ऑफिसला आले की पहिलेच एक होतं ते आज कुठल्या कुठल्या शाळेमध्ये कुठल्या कुठल्या गावामध्ये जाऊन आपल्याला वह्या वाटप करायचं आहे. एका दिवसामध्ये 10-10, 15-15 शाळेमध्ये वह्या वाटपाचा कार्यक्रम होतो आणि सातत्याने अरुण शेठ भगत यावे ही सर्वांचीच इच्छा असते. परंतु साहेब आपल्याला सांगतात की बाबा तुमच्या गावातील आमच्या जे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, स्कूल कमिटीचे जे चेअरमन सदस्य असतील त्यांना बोलवा आणि वह्या वाटप करा. कारण संपूर्ण रायगड, पनवेल तालुका आणि उरण तालुका असेल, तिकडे खालापूर तालुका असेल, सगळीकडे रामशेठ ठाकूर साहेबांच्या माध्यमातून या वह्या वाटपाचा कार्यक्रम होत असतो. मी आपल्या सर्व विद्यार्थ्यांना विनंती करीन की या ज्या वह्या दिलेल्या आहेत या वह्यांचा योग्य वापर करत आपण या गुरुजनांनी दिलेलं शिक्षण, या शिक्षण घेतलेला संध्याकाळी गेल्यानंतर त्या जी शिक्षा आपल्याला दिली त्याचं पाठांतर करून आपण या वह्यांचं दिलेल्या वह्यांचं यशस्वीरित्या आपण चांगल्या मार्काने पास होऊन या रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ व आपला गाव व आपल्या शाळेचं नाव निश्चितपणाने मोठं कराल.
आपण ज्या शाळेत शिकतो, जिथे आपली पायाभरणी होते, आपण ज्यावेळी मोठे माणूस होऊन जातो ना, त्यावेळी आपल्या गावाला आणि शाळेला विसरू नका. बऱ्याच वेळेला असं होतं की श्रीमंत झाल्यानंतर लोक शहरामध्ये राहून जातात आणि मग आपल्या गावातील माणसाला ओळखी देत नाही, का तर त्यांना तो वेगळ्या दुनियेत गेलेला असतात. पण खरं सांगायचं, ही माती आपलं अस्तित्व आहे. तुम्हाला शहरातील लोक जोपर्यंत पैसा आहे तोपर्यंत विचारतील, पण गावातील लोकच तुमच्या सुखदुःखाला, चांगल्या वाईटाला, सर्व गोष्टीला असतील. तर आपण ज्या शाळेतून शिकत आहोत ते शाळेचे शिक्षक, आपले आई वडील आणि सामाजिक कार्यकर्ते या सर्वांचा तुम्ही जर विसर केला नाही, त्यांना आठवणीत ठेवून आपणही त्यांच्यासारखे व्हायला पाहिजे हे जर स्वप्न ठेवलं तर आयुष्यात सक्सेस 100% होईल. त्याचबरोबर तुम्ही आता मोठे विद्यार्थी आहात, तर तुम्हाला सांगतो, योगा करीत जा. मी 10 वर्ष झाले मी योगा करतो. माझा मुलगा माझ्या उंच झाला आता, समजून येत नाही की याचा मुलगा, माझा 15वीला मुलगा आहे. योगा करा, निरोगी राहाल, 100% निरोगी राहाल.
आणि तुमचे जे वय आहे, कसं असतं माहिती आहे का, सकाळी जर योगा केला ना तर तुमचा फ्रेशनेसपणा आहे, तुमच्या जी शक्ती असते ना, मानसिक शक्ती आणि शारीरिक शक्ती, ही तुम्हाला संध्याकाळपर्यंत तुम्हाला थकू देणार नाही. आणि जेवण नाही मिळालं तरी काय होतं, अभ्यासाच्या ट्रेसमध्ये विद्यार्थी बऱ्याच वेळेला कमी मार्क मिळाले किंवा बऱ्याच वेळा डिप्रेशनमध्ये जातं, घरातलं काम करू की शिक्षण घेऊ, हे करू ते करू, तर ते डिप्रेशन येणार नाही आणि शारीरिक तुमची शक्ती मजबूत राहील. त्याचबरोबर पुन्हा एकदा सांगतो, शिक्षक आपले आई वडील आणि आपल्याला जे पुढे नेण्यासाठी प्रोत्साहन देत असतात त्या लोकांचा विसर करू नका. आपल्या गावावर श्रद्धा ठेवा, आपल्या मातेवर श्रद्धा ठेवा, तुम्ही सक्सेस 100% व्हाल. जय हिंद, जय महाराष्ट्र.